चला आता मसाल्याची तयारी झाली.
जा मसाला लाव, जा ये जा.
होय, आलो आलो. ही सगळ्या मसाल्याची तयारी केला नाही पोरांनी आहे. आणि कल्प्या गेलाय, कल्प्या गेलाय कोंबडी आणूसाठी.
नाही या नेऊन ठेवा घरात जा. चालत जा आता.
तर आज मस्त chicken चं बेत असणार आहे.
काय मेल्यानो, 6:30ला गेला आणि 8 वाजता आला.
आणि मुळ्याची भाजी घेऊन आलं.
5 मिनिटं.
तर आता कल्पना आलेले कोंबडी घेऊन.
कुत्रा येतात का बोलायला?
आणि या साईडला इकडे सगळं बारीक करतात आणि या साईडला धुमसं होत आहे काहीतरी.
कोंबडीचे पाय.
आणि ह्यो मसाला.
आता टाकूच अजून अजून हे जरा बॉईल होऊन दे.
अरे खा तू रोया.
समजावी ना मग.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आता 7:30 वाजून गेलेत आणि आज काय माहिती आहे, आज मॅच होती पोरांची.
माझा फोटो काढू नका.
तर आज आहे रात्रीवर party करणार आहेत. काय अरे पार्टीमध्ये काय काय करणार हा?
मला विचारू नको.
कोंबडा कापणार?
कोंबडा कोंबडा.
भारी रे तुमचा. काय करता होता?
पॉस्ट करणार पॉस्ट.
पॉस आहे पॉस.
पॉस करणार आहे. हे काय पूजा कर,
मच्छर घालवतो.
मच्छर अगरबत्ती.
मच्छराची अगरबत्ती आहे काय?
मच्छर चावून खाल्ला नाही.
तर इकडं सगळी तयारी चालू आहे. इकडं पप्प्या दिसतंय खोबरा सांगा होय.
कोणाच्या लग्नाची ऑर्डर असली तर सांगा.
आणि मोबाईलमध्ये बिझी आहे बंड्या
आयटम सोबत बोलतोय.
नाही रे.
आणि गण्यादा लसूण सोलताय. तुमचं काम झाला?
हा
कांदा सोलून झाला केला नाही वाटता.
कांदा सोडणारा गेला तिकडे.
होय काय, म्हणजे तुम्ही बसून होतात मगापासून ना? या भारी आहे.
तो आता घरात जा, तो काय करता बघा.
तर बघूया. हा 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 तर चला बघूया आता आतमध्ये घरात जाऊया, बघूया काय चाललंय या लोकांचा.
मसाला चालताय
सगळी तयारी सगळी चालू झाली आहे जेवणाची. अरे खया कोण?
इकडं.
अरे इकडं करतोस तू? ह्या भारी आहे अगदी. कांदा भाजतच.
कांदा भाजतोय.
तर दिन्या ह्या डिपार्टमेंट दिन्याकडे आहे कांदा भाजूचा.
हा,
तेल आहे की?
तेल टाकलाय.
अरे वा वा वा, मस्त अगदी. मसाला वाटप तयारी आहे सगळी नाही? आंघोळ्या बिंघोळ्या झाल्या नाहीत अजून मला.
वाटप करायचा.
मामी पण असंच हा बघ भरून ठेवलेला आहे.
असं कुठे गेले?
भाज भाज. मी पण आलो मदत करूसाठी. आधी आंघोळ करतो, नंतरला येतो, थोडीफार मदत करतो मी पण. आणि कल्प्या काय गेलं?
कल्प्या कोंबडा नाही गेलो.
हा काय, तर पुढची सगळी तयारी ती नंतर तुम्हाला दाखवते. आता आंघोळ करून पहिल्यांदा येते, तोपर्यंत ही दिन्याचा कांदा करून होऊ दे. मग कोंबडा बारीक करूच आहे ना. कर कर, आलो मी पण. काकू गेली
ठीक आहे.
ह्या बारीक करतो काय कसला आला नाही मसाल्याची तयारी करून. काका काय ते काम करताय तिकडं.
काय बघा
अंडा आणलं वारे.
चला आता मसाल्याची तयारी झाली.
जा मसाला लाव, जा ये जा.
होय, आलो आलो, येतो, आंघोळ करून येतो.
मग जा लवकर.
हां, तर ही सगळ्या मसाल्याची तयारी केला नाही पोरांनी आहे. आणि कल्प्या गेलाय, कल्प्या गेलाय कोंबडी आणूसाठी.
त्यांना या नेऊन ठेवा घरात तिथं. चालत जा आता.
तर आज मस्त chicken चं बेत असणार आहे. काय काय असणार आहे? सुका हार,
जा ते सपोर्ट नाही.
सुका सुका मग chicken.
सुका आणि ह्या कालवण असेल ना, एकच
नाही नाही,
थोडा ग्रेव्ही वाला.
करणार आहे.
एकच करा.
तर मस्त एकच असा ग्रेव्ही टाईप करूच आहे आणि भात असणार आहे. तर चला आता मी अंघोळ करून येते आणि नंतर तुम्हाला भेटते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर SPL म्हणजे सोल्ले प्रीमियर लीग हे आयोजित केलेलं आहे. तर त्यानिमित्ताने सगळे गावातले सगळे पोरं गावाला आलेले आहेत खेळण्यासाठी. तर हे सगळं वाडीतल्या पोरांचं एकत्रित एक poss आहे. तर आणि हे poss आहे कल्प्यांच्या घरी आहे. काय म्हणता, <laughs> आला कल्प्या?
नाही खरं आलं.
अच्छा, तर मगाशी तुम्ही बघितलं असाल सगळे मसाले सगळे बनवत होते आणि chicken चा बेत आहे ते तुम्हाला नंतर दाखवते. अजून काय कल्पना आलं नाही, ते कोंबड्या आणण्यासाठी गेलं, तर आता येतील ते पुढं दाखवते मी तुम्हाला काय काय कसं काय करणार आहेत ते.
या ड्रॉ भरपूर झाला आपला, नको.
तर चला व्हिडिओला सुरुवात केली आहे, बघू आता पुढे काय काय बघायला मिळते. हे बघा, हे आत्ताच येतं तर कधी पाठवलेला, आम्ही चुकलेलो इकडं वाट बघून बघून.
थोडं करायचं लवकर.
<laughs> वड मसाला वाटून ठेवलेला, दिनान वाटून ठेवला नाही वाटता.
टाकू आणलं.
भाजी करूची काय रे? <laughs> मुळाची भाजी करूची आहे.
आई तो काही गाडी बिडी पलटी झाली ना.
पाव किलो असं
बघूया काय आणला नाही काय ते, पिसवा भरलेला आहे.
दाखव तरी.
अरे काय मेला नो, 6:30ला गेला आणि 8 वाजता आला.
ही बघ, ही काय अर्धा किलोची आहे रे?
आणि मुळ्याची भाजी घेऊन आलं.
इथं 5 मिनिटाचा रस्तो,
पाव किलोचे आहे, पाव किलोचे आहे.
हा,
5 मिनिटाचा रस्ता एवढा टाइम लागता.
मुळे आहे ना सगळ्या, बघ हे बघ.
तर आता कल्पना आलेले आहेत कोंबडी घेऊन आणि या साईडला इकडं सगळं बारीक करतात आणि इकडं काय फक्त बोलतातच काय काय ते.
कुत्रा बित्रा बोलवायचं.
आणि ह्या साईडला धुमसवत आहे काहीतरी.
कोंबडीचे पाय, कोंबडीचे पाय भाजता.
होय काय. आणि इकडे आहे गणादा.
काम चालू केला नाही का? भाजलो थोडासा.
मस्त रे. ही बघा, ही गावची मजा.
काळा झाला.
चुलीत भाजीचा डायरेक्ट करत टाकायचा नाही.
गॅसवर आणायचो मुंबई.
अरे कल्प्या, एकूण किती किलो आणलंस हे?
3
3 किलो. आणि आपण तुम्ही खाणार किती?
10-12 पुरत तेवढा बाई.
नक्की कोंबड्याच होता ना रे?
याकच होता, मोठा होता, अक्काच्या अक्का.
या कसं
सांगा आवाज कोंबड्याचा आहे म्हणून तुम्ही लेट खावा.
होय याला.
पण मटण आळला त्याचा रे.
आता बघ, हे कापण्याचा सगळं काय प्रोग्राम चालू आहे.
किती तारखेत लग्नाची ना?
काय माहिती आता.
तर chicken
आपण
ऋतिक हवाय चावी दे त्यांना.
आणलेलं आता कापून झालाय. आणि या बघा लॉलीपॉप खातात.
ए चावी दे.
किती पाय तू पोपटाला दे ना.
दाखव बघू आता, दाखव. हा बघा
काळा पाय
खा बाबा.
पोपटाला दे.
नुसतं खातात.
आणि आता किती रे काय लोचा काय केला रे चिकनचा काय लोचा केला तो?
मला चावत आहे.
कमी आणला.
मम्मी बरोबर आणला राण्या मधला काय चांगला चांगला भात नाही.
बरोबर आणलं तरी पण मग बरोबर आणलं म्हणून
कमी आणला मी.
राणे आता खाल्ला मी गाडीवर.
कोला कच्चाच कच्चा कोला.
कच्चा. तर आता पुन्हा आणून गेलं दिन्याने. आणि बाकीचं आता बघूया, अर्धा बारीक करून झालाय आणि आता आणतील ता आणतील
ते 15-20 मिनिटं अर्धा तास येतील ना?
हा उचल ऋतिक.
या काय. ए थांब, तर आणतात ना पुन्हा करता येईल ना हे करून.
हा नको आणतात ना ते उचलत होतो मी.
तर अर्धा बारीक करून झालाय आणि आता पुन्हा आणणारच.
केळीत ना आणतो आता.
अशी उलटी सुलटी कामा.
11 वाजणार.
नाही रे, नको रे आता.
नुसता लॉलीपॉप.
हे नको दिन्या. पैसे द्या. पैसे दे. 100 रुपये.
तर अर्धा आणला नाही, अर्धा कापून झालाय आणि आता पुन्हा अर्धा आणून गेले जातात कोंबडी म्हणजे chicken. तर बघूया आता कधी येणार. आत्ता वाजलेत 8:15
माझी बॅट कोणी आणणार वर?
अंडा अंडी आणणार भेटली नाही तर.
वाजलेत आता. तर पुन्हा जे आणलेलं ना chicken त्या इथं सगळं बारीक करत असतात आणि तिकडं त्या काय भाजतात अर्धा, काय धुतात, काय चाललंय. आणि बाहेर मजा चालली आहे गण्या दादाची.
ठेवू काय?
तो आता काय गाणं बिणं लावून फुल party मोडमध्ये आहे.
ठेवतो साईडला.
असा कापताय, दोघांनी उठवला नाही वरती कापते याच भरला तिकडं.
या बघ, मा भरला तिकडं चौकास कापणार मी याला जो
तर आता फुल तू एक स्पीडने कापताय तो.
या बघ भरून टाकला तिकडं. हात सांभाल, हात सांभाल,
ते रक्त आहे ना.
वय
त्याच्या मांडीवर पप्प्या, त्याची मांडीवर.
हात सांभाळ. बाबा याचा पप्पे आंघोळ करा.
काय त्या बंदा कारखाना काय
या बघ किती रक्त काय उडाला.
पाटील बोला.
त्यानं आंघोळ नाही केली सगळ्यांनी भरता येतो.
अरे संभा काय मेला
तिकडं बघा बाजू
पार्टी त्यांची मोठी जरा.
तो आला तर काय ठीक नाही तर नाहीच रे. आपली पार्टी तुमची बरं.
फोन कर, फोन कर पण ना.
मी बाहेरसून घरात ना इकडं येईपर्यंत काकून बनवला पण या सगळा काय ते चिकनचा एकच बनवत आहे ना गे रशासारखा फोडणी दिला ना पण. आणि ह्यो मसाला
आता टाकूच अजून अजून हे जरा बॉईल होऊन दे.
म्हणजे आधी शिजवतोस तू?
आधी मी तेलात भाजून घेतो या.
होय काय?
पिवळाक ना
हां हां, मसाला लावून त्यालाच भाजलंस काय?
तिखट मसाला फक्त टाकला, वडा टाकूच आहे.
होय काय? म्हणजे अर्धा झालाय आणि अर्धा करूच आहे. 50% कंप्लीट झालाय आणि अर्धा करूच आहे.
ए त्या तो टप धुचो आहे ना.
भांडी दोन्ही होत थांब राहून दे, थांब आधी राहून दे, माझा तिकडे पाणी ओतूच आहे
तर दाखवतो मी तुम्हाला पुढची recipe काय काय कशी बनवताय ती.
घासू नको भांडी आधी.
ही वेगळी पद्धत आहे.
नको मी घासतो.
मम्मीने काय बोलतो, ही वेगळी पद्धत आहे की तुझी काय ती करूची?
घासतो तिकडे. मी पहिलं chicken भाजून घेणार तेलात,
होय काय? बघूया.
मग ते फोडी चांगल्या बनतात.
होय बघूया. ह्यो भात बनवला काय? मस्त आहे बघा भात. भात जरा रेडी. आता हे पण बनवत आहे काका मस्त चुलीवर शिजू दे. आलो मी बाहेर. मस्त चांगलं कढी येत आहे.
आता वाडीतच वाडी आपलं.
फोडणी वगैरे देऊन दिला ना त्यांना मी येऊच्या आधीच.
आणि तर काय त्यांचा काय
तुमच्या वाडीला प्रत्येकाच्या poss आहे.
मसाला टाकायचा होतं तर गोड मसाला वाटून ठेवलेला आहे.
एवढा उगाच तरी पोरांनी एवढा उगाच घालला रे.
खोबरा कांदा वगैरे जे काय असेल लसूण वगैरे सगळं एकत्र करून. आणि ह्याचं कढी येत आहे मस्तपैकी, वास पण मस्त येत आहे. तर ते फोडणी वगैरे झाले तिची टाकून. तर सगळं जेवण वगैरे रेडी झालंय आता. इकडे बघा, हा त्या साईडला
आज समीर आलेला
पूर्ण रांगेत बसली आहेत.
कधी?
अरे मी
काकू पत्रावलं सोडताय.
ह्या काय
किती आले बघ अजून.
किती 5 मिनिटं ते हे त्याला कशा
बसा बसा आधी.
इकडे सगळे गेलो
मग तेच तेच सांगतोय तुला.
तू बसून घे.
समीरकडे गेलेला ते.
तू पण बसून घे, तू पण बसून घे.
बसा बसा सगळ्यांनी.
हा ते 5 मिनिट 5
या तुम्ही पण या.
मी बसतो रे.
मिनिट 5 मिनिटं गेला नाही आलेला.
आलो का ये.
यायला बघतोय रे काहीतरी जरा.
त्याला कशा
ह्याचा का ते वेगळाच आहे. आत्ताच आंघोळ केला नाही आणि अजून का ते राबताय. बस रे दादा.
पाच बॉल 3 रन पाहिजे.
तर इकडं काकू वाढताय रस्सा.
बरं पण वाढणार नाही, त्याचाच खावा काय तो.
काका उघडो आहे.
आणि ह्या ए तुला टी शर्ट विशर्ट काय नाही रे?
मी तर जेवतो बसतो.
ए अजून कोण राहिला रे? विनू, आणि कोण राहिला?
भात वाढला नाही आणि सगळे आता बसलेत.
पप्पे आला का रे? कोण ना आले सर्व.
मोबाईल ठेव, मोबाईल ठेव, मोबाईल ठेव.
बबलू बापूस आहे.
कांदो कांदो खूप बापूस आहे.
हो बापूस.
एक कांदो कापायचं ना.
काळीच घेऊन गेलो, पळालो तो पाठीत नाही आलो.
<laughs> कोणता या बाई.
पप्पा आवाज इकडे जेवण.
ए कसं झाला ते आपण सांगा जिजानू.
फोटो मार.
कसं झालाय?
खाल्ला नाही
होय ना?
काय चमचा
अरे खा तू रोया.
चमचा आहे ना मग.
एक कांदो त्याला, कांदो सगळ्यात.
अरे बाई रोयाच दे. असं काय करतो रे तू?
त्याची 50 पण नाही झाले रे. 50 पण नाही मारला त्याने.
काकू तू विसरला की यास देव रोयास.
कोणा नाही नाही आणून गेलो मी.
हा.
लिंबू
तर मग अशी पोर सगळं जेवत होतं, तेव्हा आम्ही जेवस वाढत होतो आम्ही. आणि आता बाहेर ते सगळं टाइमपास गप्पा गोष्टी मारतात. आता आपण मस्त जेवस बसूया. मस्त भात आहे आणि हे सगळं रस्सा चिकनचा आणि इकडं कांदा आणि लिंबू. काकूनी आहेत ती अजून काय करत होतात काय माहिती, आतमध्ये आहेत, जेवत होतं.
या बघ. वसईला
तर मस्त या तुम्ही पण जेवायला. तर अशा प्रकारे आमचं जेवण पण झालंय मस्तपैकी. जेवण तर एक नंबर होतं, मस्त एकदम परफेक्ट. अरे जरा थांब, बंद कर.
कोणाला कनेक्ट आहे?
आणि या साईडला यांचा डाव चालू झालाय आता,
ए पिंटू बंद कर.
तो कशा लावडा आणली
कोणाला कनेक्ट आहे?
सगळेजण आहेत.
दोन आल्या.
पिंटू
तर मस्त जेवण झालं होतं आणि मस्त वाटलं.
आहे.
म्हणजे कसं एकत्र ह्या गप्पा गोष्टी मारतो आपण, एकत्र जे खेळ वगैरे जास्त करतो, गप्पा गोष्टी असतात, ते इतकं मन भरतं आहे त्याच्याने.
काला कधी
तर आता आपण हा video इथे संपूया.
उजेडच आहे तू आपण भाजतोय का काय काय नाही इकडे सिंगल आहे.
video कसा वाटला तर कमेंट करून नक्कीच सांगा. जर video आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि तुमच्या पण काय आठवणी असतील अशा पार्टीच्या पोरांसोबतच्या काय, तर त्या आपण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला नवीन व्हिडिओमध्ये भेटूया आता आपण. बाय.
ए जरा पावडर मारता पानावर.